तर नमस्कार माझ्या लाडक्या मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ खास होणार आहे कारण की आजचा व्हिडिओ मी बिझनेस रिगार्डिंग आणला आहे. तर ज्याही महिला असतील त्यांना घरी बसल्या बिझनेस स्टार्ट करायचा आहे, स्वतःचं स्टार्टअप चालू करायचं आहे, तेही अगदी कमी पैशापासून म्हणजेच फक्त 5000 पासून. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. आणि ते म्हणजे कसं, कारण की आम्ही तुम्हाला जे सर्व साड्या आहेत त्या तुम्हाला होलसेलमध्ये देणार आहे, म्हणजेच मॅन्युफॅक्चर रेटमध्ये, आणि तुम्ही प्रत्येक साडीमध्ये 100 ते 150 रुपये आरामात नफा कमवू शकता. तर ही असणार आहे आपल्याला पहिली साडी जी भेटणार आहे 260 मध्ये, जी मार्केटमध्ये भेटणार आहे 300 ते 350 पर्यंत, आणि आपल्याकडे म्हणजे शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये भेटणार आहे 260 मध्ये. सुंदर अशी याच्यावर अप्रतिम अशी नक्षीकृती केलेली डिजिटल प्रिंट साडी असणार आहे. आजचं जे सर्व कलेक्शन आहे ते तुम्हाला प्रिंटेड मध्ये दाखवणार आहे. हा येऊन जाणार आहे तुम्हाला ब्लाऊज, तेही फुललेस बॉर्डर मध्ये आणि स्टार्ट टू एंड पूर्ण साडी असणार आहे digital print work sari with blouse. तुम्हाला जेवढ्या साड्या दाखवणार आहे आज मी, ही जशी 260 ची आहे, स्टार्ट टू एंड पूर्ण साडी बघून घ्या. हा येऊन जाणार आहे ब्लाऊज, ती फक्त तुम्हाला भेटणार आहे 260 मध्ये, आणि याच्यामध्ये हा ब्लाऊज भेटणार आहे. स्टार्ट टू एंड डिझाईन असणार आहे, याच्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे कलर, त्यापैकी येऊन जाणार आहे आपल्याला पहिला कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा दुसरा कलर, त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला भेटणार आहे मैत्रिणींनो तिसरा कलर आणि हा एक चौथा कलर. असे टोटल 4 कलर बघायला भेटणार आहे. रेंज असणार आहे फक्त 260 रुपये. मार्केटमध्ये गेलात तर 350 ला ही साडी भेटणार आहे, म्हणजे ह्या साडीच्या मागे तुम्ही आरामात 100 रुपये घरी बसल्या बसल्या तेही एका साडीमध्ये कमवू शकता. त्याच्यानंतर नेक्स्ट साडी आपण बघणार आहोत, याच्यामध्ये केलेला आहे सिरोस्की वर्क, 270च्या रेटमध्ये तुम्हाला आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये भेटणार आहे आणि A1 क्वालिटीच्या, तेही गोंडासहित ही तुम्हाला भेटणार आहे साडी. स्टार्ट टू एंड लाईन वर्कमध्ये असेल या तुम्हाला स्क्वेअर वर्क, ट्रायंगल वर्क, कोणत्याही वर्कमध्ये डिझाईनमध्ये पाहिजे आहे तर त्या डिझाईनमध्ये साड्या आपल्याकडे भेटून जाणार आहे. तुम्हाला सर्व साड्यांमध्ये भेटून जाणार आहे ब्लाऊज, जसं की ह्या आता 270ची आहे, त्याच्यामध्ये पण तुम्हाला ब्लाऊज भेटून जाणार आहे. बोथ साइडमध्ये ब्लाऊज असणार आहे. याच्यामध्ये आपण कलर बघितले तर हा भेटून जाणार आहे आपल्याला पहिला कलर, त्यानंतर याच्यामध्येच भेटणार आहे हा आपल्याला दुसरा कलर, त्यानंतर याच्यामध्ये भेटणार आहे हा तिसरा कलर, हा चौथा कलर आणि हा एक पाचवा कलर. असे टोटल भेटणार आहे 5 कलर फक्त 270च्या रेटमध्ये, तेही शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. तर ह्यापैकी कोणत्याही साड्या तुम्हाला आवडल्या असतील तर त्याचा फक्त आम्हाला स्क्रीनशॉट काढून, म्हणजे घरी बसल्या बसल्या सुद्धा तुम्ही ह्या साड्या मागू शकता. फक्त त्याचा काय काढायचा आहे, स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करायचा आहे फक्त. आणि जर तुम्हाला यायचं असेल तर ॲड्रेस तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे, तो ॲड्रेस फक्त आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केट कल्याण इथे आहे.
आता नेक्स्ट साडी आपण बघणार आहोत, ती सुद्धा 290च्या रेटमध्ये प्रिंटेडचं कलेक्शन असणार आहे, लाईट शेडमध्ये, तेही ऑथेंटिक टाईपमध्ये ही साडी असणार आहे, प्रोफेशनल लुक वाटणारी. ह्यामध्ये भेटून जाणार आहे तुम्हाला फुललेस वर्क साडी, डिजिटल प्रिंट असणार आहे स्टार्ट टू एंड. हे बघा, पूर्ण साडी बघून घ्या, सेल्फमध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे ब्लाऊज आणि याचा पदर सुद्धा तुम्हाला सेल्फमध्येच बघायला भेटणार आहे. त्यानंतर याच्यामध्ये कलर हा भेटून जाणार आपल्याला पहिला कलर. त्यानंतर याच्यातले एवढे सुंदर कलर आहेत ते सर्व तुम्हाला लाईट शेडमध्ये येणार आहे. त्यापैकी भेटणार आहे हा आपल्याला पहिला कलर, त्यानंतर हा दुसरा कलर, त्यानंतर हा तिसरा कलर मैत्रिणींनो. आणि जर अजून एक जर तुम्हाला याच्यामध्ये कलर डिझाईन वेगळा पाहिजे आहे तर ते सुद्धा तुम्हाला डिझाईन मध्ये सुद्धा आपल्याकडे ऑप्शन भेटणार आहे. प्रत्येक साडीमध्ये आपल्याकडे 3 ते 4 डिझाईन्स असतात आणि 7 ते 8 कलर असतात. तर ते सर्व बघण्यासाठी तुम्हाला एकदा तरी आपल्या शॉपला व्हिजिट करायला लागणार आहे, म्हणजे शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. तर मैत्रिणींनो, अजून भरपूर सारे आपल्याकडे कलेक्शन बाकी आहेत, त्यापैकी आपला हे भेटून जाणार आहे कलेक्शन. त्याच्यामध्ये येणार आहे तुम्हाला मुनिया डिझाईनचा वर्क जे येणार आहे तुम्हाला बॉर्डर डिझाईन मध्ये आणि फुललेस वर्क मध्ये ही साडी येणार आहे. ऑल टू पूर्ण साडीमध्ये येणार आहे तुम्हाला डिजिटल प्रिंट. हे बघून घ्या, पूर्ण साडी सुंदर अशी दिसणार आहे, फुललेस वर्क असणार आहे. आणि येऊन जाणार आहे तुम्हाला याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट मध्ये भेटून जाणार आहे तुम्हाला मैत्रिणींनो सुंदर असा हा ब्लाऊज. त्यापैकी याच्यामध्ये आपल्याला कलर बघायला भेटणार आहे. हा येऊन जाणार आहे आपल्याला पहिला कलर, त्यानंतर याच्यामध्येच भेटणार आहे हा आपल्याला दुसरा कलर आणि डिझाईन सुद्धा ह्या साडीची वेगळी भेटणार आहे. हा दुसरा कलर भेटणार आहे, हा तिसरा कलर, त्यानंतर याच्यामध्येच आपल्याला भेटणार आहे हा चौथा कलर, त्यानंतर याच्यामध्ये भेटणार आहे हा पाचवा कलर. असे टोटल भेटणारे 5 कलर आणि याच्यामध्ये 2 डिझाईन बघायला भेटणार आहे. फक्त कितीच्या रेटमध्ये, 300च्या रेटमध्ये ही तुम्हाला साडी भेटणार आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट साडी आपण बघणार आहोत, ती सुद्धा तुम्हाला भेटणार आहे सॉफ्ट सिल्क मध्ये, एकदम मलाई सारखी साडी असणार आहे आणि प्राइस मात्र असणार आहे 320 रुपये. वेटलेस साडी असणार आहे, रोजच्या वेअरसाठी तर अगदी उत्तम अशी साडी असणार आहे. आणि जर तुम्ही ही साडी मार्केटमध्ये गेलात तर तुम्हाला भेटणार आहे 450 पर्यंत. आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये भेटणार आहे मात्र 320 रुपयाला ही साडी बघायला भेटणार आहे. यामध्ये गोंडा डिझाईन येऊन जाणार आहे, फुललेस बॉर्डर डिझाईन येणार आहे, हा पदर येणार आहे आणि स्टार्ट टू एंड पूर्ण फ्लावर प्रिंट, ऑल ओव्हर पूर्ण फ्लावर प्रिंट येणार आहे आणि कलर कॉम्बिनेशन सुद्धा या साडीची सुंदर असणार आहे. आणि ब्लाऊज येऊन जाणार आहे सगळ्यात सुंदर असा हा येऊन जाणार आहे तुम्हाला स्क्वेअर डिझाईन मध्ये ब्लाऊज आणि सुंदर अशी ही साडी असणार आहे. एकदम मलाई सिल्क मध्ये ही साडी भेटणार आहे मात्र 320च्या रेटमध्ये. आणि याच्यातले आपण कलर बघायला घेतलो तर हा भेटून जाणार आपल्याला पहिला कलर, हा दुसरा कलर सुद्धा असणार आहे आणि याची डिझाईन सुद्धा वेगळी असणार आहे. त्यापैकी भेटून जाणार आहे आपल्याला ही फक्त तुम्हाला जी पहिली साडी दाखवली ती फ्लावर डिझाईनची होती आणि याच्या व्यतिरिक्त ही डिझाईन वेगळी आणि त्याच्यामधले आपल्याला भेटणारे एवढे सर्व म्हणजे टोटल भेटणार आहे हे 5 कलर. याचे सुद्धा तुम्हाला 5 ते 6 कलर बघायला भेटून जाणार आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट कलेक्शन आपण बघणार आहोत. ही सुद्धा start to end digital print work मध्ये भेटणार आहे आणि याच्यामध्ये बॉर्डर डिझाईन मध्ये येऊन जाणार तुम्हाला मैत्रिणींनो सुंदर असं वर्क डिझाईन, तेही सिरोस्की वर्कचं आणि कलर कॉम्बिनेशन अप्रतिम असं कलर कॉम्बिनेशन असणार आहे. आणि येऊन जाणारे सुंदर अशी डिजिटल प्रिंट साडी, तेही फुललेस बॉर्डर वर्क मध्ये. हे बघून घ्या, आहे की नाही, एकदम सुंदर अशी साडी भेटणार आहे. आणि जी पूर्ण साडी आहे ती मी तुम्हाला खोलून दाखवते. स्टार्ट टू एंड पूर्ण साड्या A to Z मी पूर्ण साड्या खोलून दाखवते, जेणेकरून तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर सुद्धा देता येणार आहे. याच्यामध्ये भेटून जाणार आहे हा ब्लाऊज, तेही अप्रतिम अशा ग्रीन डिझाईन मध्ये सेम लुक मध्ये भेटणार आहे. त्यानंतर याच्यामध्ये हा पहिला कलर बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर हा याच्यामध्ये डार्क शेड मध्ये हा दुसरा कलर भेटणार आहे, हा रेड मध्ये तिसरा कलर भेटणार आहे आणि हा चौथा कलर. असे टोटल भेटणार आहे तुम्हाला 4 कलर. अगदी 480च्या रेटमध्ये मार्केटमध्ये ही साडी घ्यायला गेला तर तुम्हाला भेटणार आहे 650 पर्यंत. आपल्याकडे 480 रुपये मॅन्युफॅक्चर रेटमध्ये आम्ही तुम्हाला देतोय सर्व साड्या. तर ज्या कोणत्या महिला असतील त्यांना बिझनेस स्टार्टअप करायचा असतील, महिला व्यतिरिक्त जे कोणी आपले मेल असतील त्यांना सुद्धा बिझनेसची सुवर्ण संधी आहे. ह्यासाठी तुम्हाला व्हिजिट करायला लागणार आहे शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. आणि त्याच्यानंतर आपण नेक्स्ट बघणार आहोत सुंदरशी प्रीमियम कलेक्शनची ही साडी. त्याच्यामध्ये भेटणार आहे तुम्हाला फुललेस बॉर्डर, तेही digital print start to end पूर्ण साडीमध्ये भेटणार आहे. A1 क्वालिटीची साडी असणार आहे, सिल्कमध्ये असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला दिलेली डिझाईन सुद्धा आणि कलर सुद्धा सुंदर असणार आहे. सर्व जे रॉयल लुक म्हणजे रिच लुक वाटणारे सर्व कलर ठेवलेले आहेत आम्ही. आणि याच्यानंतर याच्यामध्ये भेटून जाणार आहे तुम्हाला सेम सेल्फमध्ये हा ब्लाऊज भेटून जाणार आहे. याच्यामध्ये आपण कलर बघितले तर सुंदर सुंदर कलर येणार आहे. त्यापैकी भेटणार आहे आपल्याला मैत्रिणींनो हा पहिला कलर आणि डिझाईन मात्र आपल्याला तीच भेटणार आहे. त्याच्यानंतर जर तुम्हाला याच्यामध्ये डिझाईन सुद्धा पाहिजे आहे तर घाबरू नका, आपल्याकडे डिझाईन सुद्धा भेटणार आहे. फ्लावर डिझाईन वर्क असेल या पाना फुलांची डिझाईन असेल, प्रत्येक डिझाईन मध्ये आपल्याकडे प्रत्येक साडी असणार आहे. त्यापैकी एवढे सर्व आपल्याकडे कलर भेटून जाणार आहे. आणि प्राइस मात्र ह्या साडीचे असणार आहे 290 रुपयाची मार्केटमध्ये भेटणार आहे. 350 ते 400 मध्ये आपल्याकडे भेटणार आहे फक्त 290 रुपये. आणि एवढ्या सुंदर साड्या, तेही रिझनेबल म्हणजे स्वस्त साड्या घ्यायच्या असतील तर फक्त तुम्हाला एका शॉपमध्ये व्हिजिट करायचं आहे आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. जर तुम्हाला लाईट शेड मध्ये डिजिटल प्रिंट वर्क साडी पाहिजे तर ती सुद्धा आपल्याकडे आहे मैत्रिणींनो. ती पण फक्त 500 रुपयाच्या रेटमध्ये जी मार्केटमध्ये भेटणार आहे 650 ते 700 पर्यंत आपल्याकडे भेटणार आहे 500च्या रेटमध्ये. आणि अप्रतिम अशा क्वालिटीची साडी असणार आहे, फ्लावर प्रिंट साडी असणार आहे, स्टार्ट टू एंड पूर्ण साडीमध्ये असणार आहे सुंदर असं कलेक्शन, तेही फुललेस बॉर्डर म्हणजे सिरोस्की वर्क मध्ये ही साडी बघायला भेटणार आहे. हे बघा, हा येऊन जाणार आहे तुम्हाला पदर. स्टार्ट टू एंड पूर्ण जी तुम्हाला निऱ्यांची डिझाईन आहे तिथे भेटणार आहे तुम्हाला वर्क आणि हा ब्लाऊज भेटून जाणार आहे तुम्हाला. याच्यामध्ये आपण कलर बघितले तर भेटणार आहे हा पहिला कलर. त्यानंतर याच्यामध्ये मैत्रिणी आपल्याकडे डिझाईन सुद्धा असणार आहे, त्यापैकी ही दुसरी डिझाईन असणार आहे, दुसरा कलर असणार आहे, त्यापैकी ही सुद्धा दुसरी डिझाईन बघायला भेटणार आहे. कलर आपल्याकडे भरपूर असणार आहेत. प्रत्येक साडी मध्ये तुम्हाला भेटणारे वेगवेगळे डिझाईन, वेगवेगळे कलर्स आणि सुंदर अशा कलेक्शनची साडी असणार आहे. प्राइस मात्र असणार आहे 500 रुपये. याच्यानंतर नेक्स्ट साडी असणार आहे तीही फक्त भेटणार आहे 550 रुपये. ही साडी भेटणार आहे 550 ला. आणि ही साडी तुम्ही मला सांगा मार्केटमध्ये ही साडी कितीला भेटेल, कारण की पूर्ण साडी असणार आहे 550 ची. याच्यामध्ये डायमंड वर्क केलेला आहे, तुम्ही स्वतः बघून घ्या. डायमंड वर्क ऑनलाईन ऑर्डर देऊ शकता. फुललेस वर्क मध्ये डायमंड वर्क आणि युनिक असे डिजिटल प्रिंट साडी असणार आहे ही, कारण की ही सध्या आता मार्केटमध्ये ट्रेंडिंग चालू आहे आणि सुंदर असे कलर कॉम्बिनेशनची साडी आहे, उठून सुद्धा दिसणार आहे आणि परफेक्ट अशी अंगाला बसणारी ही साडी असणार आहे. प्राइस मात्र असणार आहे 550 रुपये. आणि हा मेहंदी कलरचा तुम्हाला येऊन जाणार आहे हा ब्लाऊज. याच्यामध्ये आपण कलर बघितले तर भेटणार आहे हा आपल्याला पहिला कलर, त्यानंतर भेटणार आहे हा आपल्याला दुसरा कलर, त्याच्यानंतर याच्यामध्येच आपल्याला ब्लॅक शेड, ब्लॅक कलर मध्ये बघायला भेटणार आहे, मात्र डिझाईन याची वेगळी असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला डार्क शेड मध्ये हा सुद्धा कलर भेटणार आहे आणि हा सुद्धा कलर. ही डिझाईनचे एवढे 3 कलर, याचे पण अजून 4 ते 5 कलर असणार आहेत. प्राइस मात्र असणार आहे 550 रुपये. याच्यानंतर आपण नेक्स्ट 550च्याच रेटची साडी बघणार आहोत. ही मलाई सिल्क मध्ये येऊन जाणार आहे, एकदम सिल्क अशी सुंदर साडी असणार आहे. याच्यामध्ये भेटणार आहे तुम्हाला डायमंड वर्क, पूर्ण जी निरांची डिझाईन आहे त्या साईडला आणि फुललेस बॉर्डर मध्ये सुद्धा भेटणार आहे. प्राइस मात्र असणार आहे डिजिटल प्रिंट साडीची 550 रुपये असणार आहे. हे बघा फुललेस बॉर्डर तुम्हाला सांगून देते. हा येऊन जाणार आहे पदर, सेम कलेक्शनचं सेम डिझाईनचं तुम्हाला ब्लाऊज भेटणार आहे. याच्यामध्ये फ्लावर वर्क पूर्ण येणार आहे साडीमध्ये. त्याच्यापैकी हा भेटणार आहे आपल्याला पहिला कलर, डिझाईन सुद्धा मैत्रिणींनो याची वेगळी असणार आहे. हा दुसरा कलर येणार आहे, हा तिसरा कलर येणार आहे. याची डिझाईन वेगळी आहे जशी आपण पहिली बघितलेली, आणि याची सुद्धा डिझाईन वेगळी असणार आहे. 550 ला सुंदर डिझाईनच्या सुंदर कलेक्शनच्या साड्या तुम्हाला शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये भेटणार आहे. आता आपलं लास्ट कलेक्शन राहिलेलं आहे ते सुद्धा भेटणार आहे फक्त 600 रुपये. म्हणजे आज तुम्हाला मी 10 ते 12 कलेक्शनच्या साड्या दाखवलेल्या आहे, तेही रेट फक्त 300 ते 600 मध्ये एक एवढ्या सुंदर आणि खूप साऱ्या क्वालिटीच्या आणि A1 डिझाईनच्या सर्व साड्या दाखवलेल्या आहेत. ही 600 ला भेटणार आहे. मार्केटमध्ये भेटणार आहे ही साडी 750 ते 800 मध्ये. याच्यामध्ये फुललेस वर्क येऊन जाणार आहे, गोंडा डिझाईन भेटणार आहे आणि कलर कॉम्बिनेशन तर A1 साडीचं असणार आहे. बघा बघून घ्या, बोथ साइड मध्ये डायमंड वर्क, पूर्ण बघून घ्या. आणि येऊन जाणार आहे तुम्हाला हा ब्लाऊज सेम शेड मध्ये. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण कलर बघितले तर हा भेटणार आहे आपल्याला रेड म्हणजे पहिला कलर, हा भेटणार आहे ग्रीन कलर, हा भेटणार आहे सुंदर असा व्हायलेट कलर, हा भेटणार आहे ब्राऊन, लाईट ब्राऊन मध्ये आणि सुद्धा हा सुद्धा भेटणार आहे लाईट मेहंदी मध्ये. एवढे सुंदर कलर बघायला भेटणार आहे. 600च्या रेट मध्ये या साड्या बघायला भेटणार आहे. आणि आजचं कलेक्शन मी एवढं सुंदर दाखवलंय तर तुम्हाला हा व्हिडिओ बघून नक्कीच यायचं आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केट जे पिंपळगाव या ठिकाणी असणार आहे कल्याणमध्ये. आणि ऑनलाईन ऑर्डर द्यायचा असेल घरी बसल्या बसल्या सुद्धा तुम्ही एवढ्या सुंदर साड्या मागवू शकता. त्यासाठी मी स्क्रीनवर नंबर दिलेलाच आहे आणि असेच भरभरून प्रेम देत राहा. नवीन व्हिडिओ मी लवकरच टाकणार आहे. धन्यवाद.